एकवीस जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास जत तालुक्यातील उटगी येथील तेली वस्तीमध्ये दरोड्याची घटना घडली. आठ अज्ञात आरोपींनी फिर्यादीच्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत हत्याराचा धाक दाखवत जब्बर मारहाण केली व रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले. या गंभीर गुन्ह्याची माहिती मिळताच सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी व पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशांवरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. तपासादरम्यान तेवीस जुलै रोजी police head constable Nagesh Kharat व संदीप नलावडे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुरेश मनोहर काळे, वय वर्ष पंचावन्न, राहणार जत या व्यक्तीने दरोड्यात सहभाग घेतला. त्याला अटक करून चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर दिली, मात्र तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांच्या कसोशीच्या चौकशीनंतर त्याने उड उघड केलं की सदर दरोडा पप्पू उर्फ पन्नू रामचंद्र परीट यांच्या सांगण्यावरून केला. कारण म्हणजे फिर्यादीच्या भावाचा त्यांच्या अनैतिक संबंधावर आक्षेप होता. पप्पू परीट यालाही अटक करण्यात आली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. गुन्ह्यानंतर आरोपींनी बनाळी येथून शेळ्याही चोरून नेल्याचं उघड झालंय. सदर गुन्ह्यामध्ये सहभागी दोघेही आरोपी रेकॉर्डवरील असून त्यांच्यावर याआधीही गुन्हे नोंद आहेत. अटक केलेल्या दोघांना पुढील तपासासाठी उमदी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. अधिक तपास सुरू आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.